पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रश्नांनी कुलगुरू डॉक्टर शरद गडाख यांनी शिवार फेरीत कपाशीच्या झाडाची बोंड मोजावी लागली आणि इतर अधिकाऱ्यांनी घाम पुसत डोक्यावर हात ठेवला. अशी काय स्थिती आज राज्याचे महसूल मंत्री आणि अकोल्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शिवार फेरीत प्रश्न विचारल्यानंतर निर्माण झाली होती. कृषी विद्यापीठाची शेती फायदेशीर कशी असा प्रश्नच पालकमंत्र्यांनी करत शेतकऱ्यांना यातून काय फायदा होत असेल याची थेट विचारणा केली. त्यामुळे एसीमध्ये बसणारे अधिकारी, शास्त्रज्ञ चांगलेच घामाघूम झाले होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या शिवार फेरीकडे कृषी मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांनी पाठ फिरवल्यानंतर शनिवारी आमिर खान विद्यापीठात आले होते. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठात शिवार फेरीचे उद्घाटन शुक्रवारी पार पडले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान, उपमुख्यमंत्री येणार होते, मात्र त्यांनी पाठ फिरवली. पालकमंत्री यांनी कृषी विद्यापीठ प्रशासनाला अगदी शेतकरी हिताचे प्रश्न विचारले, पण त्याचे अपेक्षित योग्य उत्तर मात्र पालकमंत्र्यांना मिळाले नसल्याचे चित्र होते. पालकमंत्र्यांनी अगदी स्वयंस्पष्ट विचारलेल्या प्रश्नांवर विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांना व शास्त्रज्ञांना घाम पुसावा लागला. राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना प्रश्नांनी जिरायत आणि कोरडवाहू यासाठी कापसाच्या उत्पादनाचे किती येईल, शेतकऱ्यांना किती फायदा होईल याचा थेट व साध्या प्रश्नाचे उत्तर देखील देण्यात विद्यापीठ अधिकाऱ्यांना अडचण जाणवत होती.
सिरप बनते सर, हे अर्धा लिटर आहे. याच्यापासून आम्ही सर 2 लिटर सिरप बनवतो सर. हे
पुढं काय कार्यक्रम पुढं पुढे आहे ना?
ही सगळी पॉवर सिस्टीम केलेली आहे, सगळी वेलवर्गीत आहे.
बरं, हां.
दोन असे दोन हायब्रिड आपले आहेत, त्यातून आपण प्रोडक्टिव्हिटी याची साधारण आपल्याला
त्याची प्रॉडक्टिव्हिटी काय त्याची?
नंतर शेंडा फुलणे आणि गळफांद्या कापणे आणि अतिगंध लागवड 20 ते 22 क्विंटल आम्हाला उत्पादन मिळालेलं आहे आमच्या प्रयोगामध्ये.
सर, याच्यामध्ये असं आहे, नाही पडली परंतु याच्यामध्ये आम्ही काय केलंय, आपण 3 स्पेसिंग ठेवले होते, 90 बाय 15 सेंटीमीटर, 90 बाय 30, 90 बाय 45.
जिरायतला
तर आपण 90 बाय
शेतकरी जे प्लांट स्पेसिंग मेंटेन करतो ते कितीचा करतो?
3 फूटवर म्हणजे स्क्वेअर पद्धतीने लागवड.
सर, हेवी सॉइल मध्ये 4 बाय 2 करतात, पण 4 फूट बाय
माझा प्रश्न साधा आहे एकदम, थिअरॉटिकल नको, पण जर सर्वे केला असेल ग्राउंडवर नंबर ऑफ फार्मर्स, त्या त्या फार्मर्स तुम्ही किती नंबर ऑफ फार्मर्स
आणि फक्त फळाचेच ब्रँच ठेवलेले आहेत आता. त्यामुळे एका झाडाला जरी आपल्याला याच्यामध्ये 40 फळं लागले तर 40 5 ग्रॅम जरी वेट मिळालं आपल्याला तर 200 ग्रॅम एक झाड देऊन जातं कापूस आपल्याला. 200 ग्रॅम गुणले 14, 14 आणि ह्या वर्षी
महाराष्ट्र राज्य कौशल्य व्यवसाय शिक्षण परीक्षण मंडळ, मुंबई तसेच महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाद्वारा मान्यता प्राप्त महाराष्ट्र शासन मान्य पॅरामेडिकल कोर्स, सर्टिफिकेट व diploma courses, yoga and naturopathy. पात्रता 10वी उत्तीर्ण, कालावधी 1 वर्ष, 2 वर्ष, माध्यम इंग्रजी, मराठी, हिंदी. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाच्या GR नुसार नॅचरोपॅथीचा अभ्यासक्रम पूर्ण केलेल्यांना स्वतंत्र व्यवसाय करता येईल. अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये: योगा अँड नॅचरोपॅथी हा अभ्यासक्रम पूर्ण केलेले विद्यार्थी आहारतज्ञ तसेच सौंदर्यतज्ञ म्हणून स्वतंत्र व्यवसाय सुरू करू शकतात. स्वतंत्रपणे योग व निसर्गोपचाराचे वर्ग सुरू करू शकतात. फिटनेस सेंटर सुरू करू शकतात. भारत सरकार व महाराष्ट्र शासनाने शालेय व महाविद्यालयीन अभ्यासक्रमात योग शिक्षणाचा समावेश केला आहे. त्यामुळे विविध शाळा व महाविद्यालयात योग शिक्षक म्हणून नोकरी मिळू शकते. विविध खाजगी व शासकीय संस्थात योग तज्ज्ञ म्हणून नियुक्ती होऊ शकते. प्रवेशाकरिता संपर्क: महात्मा फुले पॅरामेडिकल कॉलेज, सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या बाजूला, नवीन बसस्टँडच्या मागे, अकोला. Phone number 9422155168.